किरणजी थोराल भाऊजी शंभर रुपयाची भेटायची सगळा माहोल अंधश्रद्धेवरच आहे कारण मॅडम बरोबर बोलल्या काही काही महिलांना याच असते देवाचं कारण अशा ही वाऱ्याच्या सपाट्यात फसली होती ही वाऱ्याच्या सपाट्यात फसली होती मोका पाहु घुसली होती मला सांगितलं कमलेशा आणि सुयोगानं हिच्या अंगात येताच ही मसोबाच्या अगरबत्तीवर बसली होती बौद्ध विकास सामाजिक संस्था बाबू शिवा कांबळे चौक भावे सुभेश कांबळे ऋतुजा सुभाष कांबळे अजून नाव द्यायची होती म्हणजे माझ्या जीवाला बर वाट <laughs> E <muchas> युवक आघाड़ी मुंबई प्रदेश प्रमुख शंबर मजे छोटे बंधु मलारी ये मुखड़ा है आणि दिवंगत महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी गायक चंद्रकांतजी शिंदे यांचं जे गीत आहे हाय हाय त्यामध्ये तरफ़ सु दादा न अमी अरे हिकु तरफ़ हुई देवी हिकु तरफ़ पुजारी

¡Cueda por ti!